हॅलो मैत्रिणींनो, star pravah या वाहिनीची एकदम नवी नवेली फ्रेश मालिका kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेने चांगला स्पीड पकडलाय, वेग पकडलाय, नवीन नवीन ट्विस्ट येत आहे, लव्ह स्टोरी पाहायला मिळतीये, सासू जी खूपच डेंजरस आहे तिचे कारनामे पाहायला मिळत आहे. आणि आज शुक्रवार सहा जूनच्या एपिसोडमध्ये काय घडलं हे पाहण्यासाठी तुम्ही सुद्धा एक्सायटेड असाल ना? तर चला या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं ते आपण एकदम डिटेलमध्ये जाणून घेऊया. कावेरीवर यशने खोटा आरोप लावलेला असतो की कावेरीने माचं डायमंड पेंडेंट चोरलंय आणि कावेरीवर मग कोणताही आरोप लागला की तो आरोप खराच आहे, मग तिच्याविरुद्ध पुरावे असो किंवा नसो तिला शिक्षा तर भोगावीच लागणार. आणि शिक्षा देणाऱ्या आपल्या जज साहेब म्हणजेच मासाहेब या तर सगळे कोर्टाचे नियम विसरले आहेत की प्रत्येक गुन्हेगाराला किंवा ज्याच्यावर एखादा आरोप लावला आहे त्याला स्वतःची बाजू मांडण्याची संधी द्यायला हवी. ठीक आहे, तुम्ही बाजू मांडण्याची संधी देऊ नका, कारण कोणताही गुन्हेगार मी गुन्हा केलाच नाही, मी निर्दोष आहे असंच बोलतो, पण कमीत कमी त्या गुन्हेगाराविरुद्ध तुम्हाला एखादा पुरावा तरी सापडायला पाहिजे. म्हणजे जर यश म्हणालाय की कावेरीने ते डायमंड पेंडेंट चोरलंय आणि सोनाराला ते विकलं, मग कोणत्या सोनाराला विकलं त्या सोनाराकडे जाऊन चौकशी करा, ते डायमंड पेंडेंट विकल्यानंतर कावेरीकडे किती पैसे आले ते शोधा. परंतु हे काहीच न करता मासाहेब ही कावेरीला शिक्षा सुनावते आणि म्हणते, तू चोरी केलीयेस आणि तुला शिक्षा भोगावी लागेल, तू तुझी शिक्षा मान्य कर किंवा तू केलेला गुन्हा मान्य कर, माफी माग, तेव्हाच तुझी शिक्षा माफ होईल. परंतु आपली कावेरी ही मात्र तत्वनिष्ठ आहे. कावेरी माला म्हणते, नाही, मी चोरी केली नाही, मी शिक्षा भोगणार नाही, मी माफी मागणार नाही, हे असं झालं मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफल उचलणार नाही. परंतु अगदी इंग्रजांसारखंच, इंग्रजी शिक्षकांसारखंच मा ही कसलाही विचार न करता, कसलेही धागेदोरे पुराव्यांचा विचार न करता कावेरीने खरंच चोरी केलीये की तिच्यावर खोटा आरोप लागलाय याची शहानिशा न करता आपला फैसला सुनावते आणि चक्क कावेरीला सांगते, ठीक आहे, तू चोरी केलीये हे मला मान्य आहे आणि आता तुला शिक्षा भोगावीच लागेल. असं म्हणून ती विद्याला चक्क आज दळण दळून आणू नकोस आणि आज कावेरी ही संपूर्ण घराचं दळण गहू दळणार, ते सुद्धा जुन्या पद्धतीने म्हणजे जात्यावर दळण दळणार अशी शिक्षा कावेरीला देते. आणि दोन चार पाच किलो नाही तर चक्क एक पोतं गहू कावेरीने चक्क जात्यावर दळायचे असतात. त्यामुळे कावेरीला जबर धक्काच बसतो. यश हे सगळं गप्प राहून ऐकत असतो, पाहत असतो, कारण त्यानेच हा आरोप लावलेला असतो. कावेरीने खरंच पेंडेंट चोरले की नाही हे त्यालाही माहीत नाहीये, परंतु तो आरोप लावून मोकळा झालाय आणि मला तर संधीच हवी होती कावेरीला शिक्षा देण्याची, त्यामुळे माने सुद्धा ही संधी सोडली नाही आणि कावेरीला शिक्षा दिली.
कावेरीचा सुद्धा नाईलाज होतो. कावेरी हे सगळं चिकूसाठी सहन करते. काऊने मरता मरता तिच्याकडून वचन घेतलंय ना की आजपासून तूच माझ्या चिकूची आई. त्यामुळे कावेरीचाही नाईलाज झालाय आणि मा जे काही अत्याचार करते, जो काही सासूरवास करते तो कावेरीला भोगावाच लागतोय. त्यामुळे कावेरी सुद्धा या शिक्षेसाठी तयार होते. तर पौर्णिमा आणि यमुना यांना मात्र चांगलाच आनंद झालेला असतो. पौर्णिमा म्हणते, अगं बाई कशाला शिक्षा सहन करतेस, दोन वाक्य बोलायची तुला, माझी चूक झाली मला माफ करा आणि ही सगळी शिक्षा वाचेल. परंतु कावेरी मात्र तत्वनिष्ठ, ती म्हणते नाही मी शिक्षा भोगायला तयार आहे. आणि मा म्हणते तुझी इच्छा, तुला शिक्षा भोगायची तर भोग, पण संध्याकाळपर्यंत एक पोतं गहू दळून झाले पाहिजेत, नाहीतर आमचं जेवण नाही होणार. आणि सगळे तेथून निघून जातात. फक्त यश तेथे थांबतो. यश हा कावेरीला विचारतो, तुम्ही खरं खरं का नाही सांगत, तुम्ही ते पेंडेंट कोठे विकलंय आणि का विकलंय? कावेरी यशवर चिडून म्हणते, तुम्ही तर माझ्याशी बोलूच नका, तुमच्या मनासारखं सगळं झालंय ना, मी तुमच्याकडून दुसरी कोणतीही अपेक्षा ठेवू शकत नाही, मला तुमच्याशी बोलायचं नाही, तुम्ही इथून जा. त्यामुळे यशही तेथून निघून जातो. तर यमुना आणि पौर्णिमा या दोघी एकमेकांना टाळ्या देतात. त्यांना तर खूपच आनंद झालेला असतो, कारण कावेरीला शिक्षा मिळाली. आता दळण दळता दळता कावेरीची वाट लागणार हे त्यांना माहीत असतं. परंतु त्याच वेळेस यमुनाच्या पायाला काहीतरी टोचतं आणि ती खाली पाहते. तर इकडे कावेरीने, जिने आयुष्यात कधीही स्वयंपाक केलेला नाहीये, काहीच काम केलेलं नाहीये, तिला चक्क जुन्या पद्धतीने गहू दळावे लागताय जात्यावर आणि ते दळताना तिचे चांगलेच हाल होतात, तिला खूप त्रास होतो. यश हा कावेरीला म्हणतो, मी तुम्हाला बोलताना ऐकलं होतं, तुम्ही एका ज्वेलर्सशी बोलत होता, तुम्हाला दागिना विकायचा होता, त्यामुळे मला तुमच्यावर संशय आला. हे ऐकून कावेरीला मोठा धक्काच बसतो. कावेरी चिडून म्हणते, तुम्ही माझ्यावर पाळत ठेवत होता का? या घरात माझ्यावर पाळत ठेवली जाते का? यश म्हणतो, विषय नका बदलू, मी जे विचारलंय त्याचं उत्तर द्या. तर कावेरी चिडून म्हणते, मला तुमच्याशी काही बोलायचंच नाहीये, आणि ती पुन्हा दळण दळू लागते. तर इकडे यमुना ही पायाला काय टोचलंय ते पाहते, तर चक्क तिला माचं पेंडेंट सापडतं, जे यशच्या हातूनच खाली पडलेलं असतं हॉलमध्ये. हे पेंडंट पाहून यमुना आणि पौर्णिमाला जबर धक्काच बसतो. यमुना म्हणते, अरे हे तर माचं पेंडंट आहे, थांब मी तिला देऊन येते. तर पौर्णिमा तिला थांबवते आणि म्हणते, वेडी बिडी झालीस का, कशाला पेंडंट आत्ताच नेऊन देते, नंतर नेऊन दे, त्या कावेरीला शिक्षा झाली ना मग भोगू दे, चांगली जिरेल तिची. ही कल्पना यमुनाला सुद्धा खूप आवडते. दोघीही फिदी फिदी हसू लागतात आणि कावेरीला किती त्रास होईल हा विचार करून खूप खुश होतात. तर इकडे कावेरीला खरंच खूप त्रास होत असतो, तिला जात्यावर दळण दळताच येत नाही.
त्यात आजकालच्या काळात जिथे आपण अगदी काही सेकंदात, अगदी काही मिनिटात किलोभर गहू दळून टाकतो, तेथे आजकालच्या मुलींना जात्यावर दळण दळणं याची सवयही नाहीये आणि त्यांच्या हातात तेवढी ताकदही नाहीये. त्यामुळे कावेरीला सुद्धा हे काम करणं खूप जड जात असतं. तर यमुनाला प्रश्न पडतो की मी ही पेंडेंट कुठे ठेवू? तर पौर्णिमा तिला म्हणते, तुझ्या रूममध्ये नको ठेवू, जर दुसऱ्या कोणाला सापडलं ना तर पेंडेंट तू चोरलंय असा आरोप तुझ्यावर येईल, त्यापेक्षा तुझ्या हातातच ठेव. तेवढ्यात मा या दोघींना आवाज देते. त्यामुळे कावेरी आणि पौर्णिमाची चांगलीच भंबेरी उडते की आता हे पेंडेंट कसं लपवायचं, मला हे दिसायला नको. पौर्णिमा यमुनाला म्हणते, तुझ्या ड्रेसच्या पदरामध्ये ती गाठ मारून ठेव. पौर्णिमा हे पेंडेंट लगेच ड्रेसमध्ये गाठ मारून ठेवते. मला मात्र समजतं की या दोघींची भंबेरी उडालीये. मा विचारते, काय चाललंय दोघींचं? तर पौर्णिमा सांगते, काही नाही वहिनी, तुम्हाला काही काम आहे का? मा सांगते, हो, मला वाती वळून दे, चल लवकर. पौर्णिमा ही माच्या मागे मागे जाते. तर यमुनाला मात्र हुश वाचले आज असं वाटत असतं, पण कावेरीला त्रास होणार त्यामुळे ती चांगलीच खुश असते. तर विद्या आणि निशा हे दोघेही यशला जाब विचारतात की तू कावेरी वहिनीवर का आरोप लावलास? तर यश सांगतो, मी स्वतः त्यांना बोलताना ऐकलंय, ते एका ज्वेलरला म्हणत होत्या की मला दागिना विकायचा आहे. विद्या म्हणते, भाऊजी लहान तोंडी मोठा घास, पण शहानिशा न करता तुम्ही असे आरोप नाही करू शकत, तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? तर यश म्हणतो, आहे माझ्याकडे एक पुरावा, माझ्याकडे त्या ज्वेलरचा नंबर आहे ज्या ज्वेलरला कावेरीने कॉल केला होता. आणि तो लगेचच या ज्वेलरला कॉल करतो आणि विचारतो, तुम्हाला कावेरी नावाच्या एका बाईचा कॉल आला होता का, जिला तुम्हाला एक सोन्याचा दागिना विकायचा होता? तर हा ज्वेलर सांगतो, हो आला होता ना, पण त्या नाही आल्या, त्यांनी मला फोटो पाठवला होता. तुम्ही त्यांचे कोण? यश सांगतो, मी त्यांचा नातेवाईक आहे, मला खूप अर्जंट आहे, तो फोटो तुम्ही मला पाठवा. हा ज्वेलर हो म्हणतो. हा ज्वेलर यशला हा फोटो पाठवतो, तर तो एका वेगळ्या सोन्याच्या दागिन्याचा असतो, माच्या पेंडेंटचा नसतो. तेव्हा यशच्या लक्षात येतं की त्याने खूप मोठी चूक केली आहे, कावेरीवर चुकीचा आरोप लावलाय, कावेरी माचं सोन्याचं डायमंडचं पेंडेंट नव्हती विकायला जाणार. आणि तो ही गोष्ट निशा आणि विद्याला सांगतो, त्यामुळे त्यांना सुद्धा वाईट वाटतं. यशला समजतं की आपण कावेरीवर खोटा आरोप लावलाय, चुकीचा आरोप लावलाय आणि तो खूप दुःखी होतो. इकडे कावेरी बिचारी उपाशी तापाशी तहानलेली जात्यावर दळण दळतच असते. तेव्हा यश हा परीला सांगतो की त्या कावेरी काकूला हा पाण्याचा ग्लास देऊ नये, त्यांना तहान लागली असेल. परी विचारते, तू नाही का देऊ शकत, मला का सांगतोय? तर यश सांगतो, माझी आणि तिची कट्टी झालीये, तूच देऊ नये, तिला सांगू नको. परी कावेरीकडे जाते आणि तिला पाणी प्यायला देते. कावेरीला खूप बरं वाटतं, यशलाही बरं वाटतं. तर इकडे पौर्णिमा आणि यमुना या दोघी मस्त आराम करत असतात. विद्याला ऑर्डर सोडतात की विद्या चहा आण.
विद्या त्यांच्यासाठी चहा आणते, पण धांदरटपणामुळे चक्क यमुनाच्या ड्रेसवरच चहा सांडून देते. यमुनाला पोळतं आणि यमुना ही जोरजोरात ओरडू लागते, अक्कल नाही का तुला, धांदरट कुठली, नीट चहा सुद्धा देता येत नाही का? विद्या चांगलीच घाबरते. मा येऊन विचारते काय झालं, तर यमुना सांगते तिने माझ्या ड्रेसवर चहा सांडला, पोळलं मला. मा म्हणते जाऊन ड्रेस चेंज करू नये आणि विद्याला सगळी साफसफाई करायला सांगते आणि यमुना ही तिच्या खोलीमध्ये निघून जाते. तर इकडे कावेरी ही जात्यावर दळण दळत असते. तिच्या हाताला खूप त्रास होतो. तेव्हा तिला आठवतं की जेव्हा तिचे बाबा मुकुंद या जगात होते तेव्हा ते कावेरीला काहीच करू देत नव्हते, स्वतः स्वयंपाक करायचे. कावेरीला थोडं जरी लागलं तरीसुद्धा त्यांना स्वतःला किती त्रास व्हायचा आणि आज त्याच कावेरीच्या हाताला इतक्या जखमा झालेल्या असतात. जात्यावर दळण दळता दळता तिच्या हाताची सालं निघालेली असतात, परंतु आज तिच्यासाठी कुणी करणारं, तिच्या हाताला मलम लावणारं, तिची काळजी करणारं या जगात कुणीही नाहीये. तिचे बाबा मुकुंद या जगात नाहीये. त्यामुळे कावेरी ही ढसाढसा रडू लागते. तिला बाबांची खूप आठवण येते, पण बाबा या जगात नसतात. तर इकडे यमुना ही ड्रेस चेंज करते आणि तिच्या खोलीबाहेर निघते. तर निशा ही धुण्यासाठी तिचे कपडे घेऊन जाते, ज्या ड्रेसमध्येच माचं डायमंडचं पेंडंट सुद्धा लपून ठेवलेलं असतं. त्यानंतर निशा ही यशच्या रूममध्ये येऊ लागते. तर इकडे कावेरी ही जात्यावर दळण दळतच असते, तिला त्रास होतच असतो. तेवढ्यात मा आणि पौर्णिमा तेथे येतात. पौर्णिमा चिडून म्हणते, पाहिलं का वहिनी, अजून अर्ध पोतं सुद्धा दळून झालेलं नाहीये, आपल्याला काय उद्या पोळ्या खायच्यात का? संध्याकाळी पीठ कसं मिळणार आपल्याला? मी तर म्हणते तिला पुन्हा एक संधी द्या. अगं कावेरी, माफी मागून टाक, फक्त दोन वाक्य बोलायचीत की माझी चूक झाली, मला माफ करा. तर कावेरी म्हणते, चोवीस तास काय अठ्ठेचाळीस तास मी हे पीठ दळायला तयार आहे, परंतु खोटा आरोप मान्य करणार नाही. मा हसू लागते आणि म्हणते, ठीक आहे, तुझी इच्छा, पण हे काम केल्याशिवाय रूमच्या बाहेर निघायचं नाही. कावेरीचा नाईलाज होतो. ईशा ही यशच्या रूममध्ये येते आणि यशला कपडे धुवायला मागते. यश तिला कपडे देतो, हे सगळे कपडे खाली पडतात आणि हे कपडे उचलत असताना चक्क यशला माचं डायमंड पेंडंट सापडतं. त्यामुळे त्याला मोठा धक्काच बसतो. यश विचारतो, हे पेंडंट येथे कोठून आलं? निशालाही याचं उत्तर माहीत नसतं. तर इकडे कावेरी ही तिचं काम करत असते, पौर्णिमा तिला टोमणे देत असते आणि माने मात्र एकदम डोळ्यावर पट्टी बांधलेली असते की काही झालं तरी कावेरी दोषी आहे आणि तिला शिक्षा झालीच पाहिजे. यश विचार करतो, हे पेंडंट माझ्या रूममध्ये कोठून आलं? निशा म्हणते, कदाचित तुझ्या कपड्यामुळे आता पडलंय.
यशला मोठा धक्काच बसतो. मी खूप मोठी चूक केली आहे, माझ्यामुळे कावेरीला शिक्षा झाली आहे याचं दुःख त्याला वाटतं आणि तो कावेरीला मदत करायचं ठरवतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यश हा चक्क कावेरीबरोबर मिळून जात्यावर दळण दळणार. त्याच वेळेस मा तेथे येईल आणि यशला जाब विचारेल की तू हे काय करतोय. मग आता यश स्वतःची चूक मान्य करणार का, माला सत्य सांगणार का आणि मग मा ही कावेरीची माफी मागणार का की मी उगाच तुला शिक्षा केली आणि ती यशला शिक्षा देणार का. तर दुसरीकडे कावेरी जेव्हा झोपलेली असेल तेव्हा तिला चक्क मंदार दिसणार, जो चाकूने तिचा जीव घेण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच वेळेस तेथे यश येईल. मग मंदार खरोखर आलाय की हे कावेरीचं स्वप्न आहे आणि यश हा जेव्हा मंदारबद्दल कावेरीला विचारेल तेव्हा कावेरी काय उत्तर देणार हे सगळं पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा इंटरेस्टेड आहात ना या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो हॅलो मैत्रिणींनो star pravah या वाहिनीची एकदम नवी नवेली फ्रेश मालिका kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेने चांगला स्पीड पकडलाय, वेग पकडलाय, नवीन नवीन ट्विस्ट येत आहे, लव्ह स्टोरी पाहायला मिळतीये, सासू जी खूपच डेंजरस आहे तिचे कारनामे पाहायला मिळत आहे. आणि आज शुक्रवार सहा जूनच्या एपिसोडमध्ये काय घडलं हे पाहण्यासाठी तुम्ही सुद्धा एक्सायटेड असाल ना? तर चला या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं ते आपण एकदम डिटेलमध्ये जाणून घेऊया. कावेरीवर यशने खोटा आरोप लावलेला असतो की कावेरीने माचं डायमंड पेंडेंट चोरलंय आणि कावेरीवर मग कोणताही आरोप लागला की तो आरोप खराच आहे, मग तिच्याविरुद्ध पुरावे असो किंवा नसो तिला शिक्षा तर भोगावीच लागणार. आणि शिक्षा देणाऱ्या आपल्या जज साहेब म्हणजेच मासाहेब या तर सगळे कोर्टाचे नियम विसरले आहेत की प्रत्येक गुन्हेगाराला किंवा ज्याच्यावर एखादा आरोप लावला आहे त्याला स्वतःची बाजू मांडण्याची संधी द्यायला हवी. ठीक आहे, तुम्ही बाजू मांडण्याची संधी देऊ नका, कारण कोणताही गुन्हेगार मी गुन्हा केलाच नाही, मी निर्दोष आहे असंच बोलतो, पण कमीत कमी त्या गुन्हेगाराविरुद्ध तुम्हाला एखादा पुरावा तरी सापडायला पाहिजे. म्हणजे जर यश म्हणालाय की कावेरीने ते डायमंड पेंडेंट चोरलंय आणि सोनाराला ते विकलं, मग कोणत्या सोनाराला विकलं त्या सोनाराकडे जाऊन चौकशी करा, ते डायमंड पेंडेंट विकल्यानंतर कावेरीकडे किती पैसे आले ते शोधा. परंतु हे काहीच न करता मासाहेब ही कावेरीला शिक्षा सुनावते आणि म्हणते तू चोरी केलीयेस आणि तुला शिक्षा भोगावी लागेल, तू तुझी शिक्षा मान्य कर किंवा तू केलेला गुन्हा मान्य कर, माफी माग, तेव्हाच तुझी शिक्षा माफ होईल. परंतु आपली कावेरी ही मात्र तत्वनिष्ठ आहे. कावेरी माला म्हणते नाही, मी चोरी केली नाही, मी शिक्षा भोगणार नाही, मी माफी मागणार नाही, हे असं झालं मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफल उचलणार नाही.
परंतु अगदी इंग्रजांसारखंच, इंग्रजी शिक्षकांसारखंच मा ही कसलाही विचार न करता, कसलेही धागेदोरे पुराव्यांचा विचार न करता कावेरीने खरंच चोरी केलीये की तिच्यावर खोटा आरोप लागलाय याची शहानिशा न करता आपला फैसला सुनावते आणि चक्क कावेरीला सांगते, ठीक आहे, तू चोरी केलीये हे मला मान्य आहे आणि आता तुला शिक्षा भोगावीच लागेल. असं म्हणून ती विद्याला चक्क आज दळण दळून आणू नकोस आणि आज कावेरी ही संपूर्ण घराचं दळण गहू दळणार, ते सुद्धा जुन्या पद्धतीने म्हणजे जात्यावर दळण दळणार अशी शिक्षा कावेरीला देते. आणि दोन चार पाच किलो नाही तर चक्क एक पोतं गहू कावेरीने चक्क जात्यावर दळायचे असतात. त्यामुळे कावेरीला जबर धक्काच बसतो. यश हे सगळं गप्प राहून ऐकत असतो, पाहत असतो, कारण त्यानेच हा आरोप लावलेला असतो. कावेरीने खरंच पेंडेंट चोरले की नाही हे त्यालाही माहीत नाहीये, परंतु तो आरोप लावून मोकळा झालाय आणि मला तर संधीच हवी होती कावेरीला शिक्षा देण्याची, त्यामुळे माने सुद्धा ही संधी सोडली नाही आणि कावेरीला शिक्षा दिली. कावेरीचा सुद्धा नाईलाज होतो. कावेरी हे सगळं चिकूसाठी सहन करते. काऊने मरता मरता तिच्याकडून वचन घेतलंय ना की आजपासून तूच माझ्या चिकूची आई, त्यामुळे कावेरीचाही नाईलाज झालाय आणि मा जे काही अत्याचार करते, जो काही सासूरवास करते तो कावेरीला भोगावाच लागतोय. त्यामुळे कावेरी सुद्धा या शिक्षेसाठी तयार होते. तर पौर्णिमा आणि यमुना यांना मात्र चांगलाच आनंद झालेला असतो. पौर्णिमा म्हणते, अगं बाई कशाला शिक्षा सहन करतेस, दोन वाक्य बोलायची तुला, माझी चूक झाली मला माफ करा आणि ही सगळी शिक्षा वाचेल. परंतु कावेरी मात्र तत्वनिष्ठ, ती म्हणते नाही, मी शिक्षा भोगायला तयार आहे. आणि मा म्हणते, तुझी इच्छा, तुला शिक्षा भोगायची तर भोग, पण संध्याकाळपर्यंत एक पोतं गहू दळून झाले पाहिजेत, नाहीतर आमचं जेवण नाही होणार. आणि सगळे तेथून निघून जातात. फक्त यश तेथे थांबतो. यश हा कावेरीला विचारतो, तुम्ही खरं खरं का नाही सांगत, तुम्ही ते पेंडेंट कोठे विकलंय आणि का विकलंय? कावेरी यशवर चिडून म्हणते, तुम्ही तर माझ्याशी बोलूच नका, तुमच्या मनासारखं सगळं झालंय ना, मी तुमच्याकडून दुसरी कोणतीही अपेक्षा ठेवू शकत नाही, मला तुमच्याशी बोलायचं नाही, तुम्ही इथून जा. त्यामुळे यशही तेथून निघून जातो. तर यमुना आणि पौर्णिमा या दोघी एकमेकांना टाळ्या देतात. त्यांना तर खूपच आनंद झालेला असतो, कारण कावेरीला शिक्षा मिळाली. आता दळण दळता दळता कावेरीची वाट लागणार हे त्यांना माहीत असतं. परंतु त्याच वेळेस यमुनाच्या पायाला काहीतरी टोचतं आणि ती खाली पाहते. तर इकडे कावेरीने, जिने आयुष्यात कधीही स्वयंपाक केलेला नाहीये, काहीच काम केलेलं नाहीये, तिला चक्क जुन्या पद्धतीने गहू दळावे लागताय जात्यावर.
आणि ते दळताना तिचे चांगलेच हाल होतात, तिला खूप त्रास होतो. यश हा कावेरीला म्हणतो, मी तुम्हाला बोलताना ऐकलं होतं, तुम्ही एका ज्वेलर्सशी बोलत होता, तुम्हाला दागिना विकायचा होता, त्यामुळे मला तुमच्यावर संशय आला. हे ऐकून कावेरीला मोठा धक्काच बसतो. कावेरी चिडून म्हणते, तुम्ही माझ्यावर पाळत ठेवत होता का? या घरात माझ्यावर पाळत ठेवली जाते का? यश म्हणतो, विषय नका बदलू, मी जे विचारलंय त्याचं उत्तर द्या. तर कावेरी चिडून म्हणते, मला तुमच्याशी काही बोलायचंच नाहीये, आणि ती पुन्हा दळण दळू लागते. तर इकडे यमुना ही पायाला काय टोचलंय ते पाहते तर चक्क तिला माचं पेंडेंट सापडतं, जे यशच्या हातूनच खाली पडलेलं असतं हॉलमध्ये. हे पेंडंट पाहून यमुना आणि पौर्णिमाला जबर धक्काच बसतो. यमुना म्हणते, अरे हे तर माचं पेंडंट आहे, थांब मी तिला देऊन येते. तर पौर्णिमा तिला थांबवते आणि म्हणते, वेडी बिडी झालीस का? कशाला पेंडंट आत्ताच नेऊन देते, नंतर नेऊन दे. त्या कावेरीला शिक्षा झाली ना मग भोगू दे, चांगली जिरेल तिची. ही कल्पना यमुनाला सुद्धा खूप आवडते. दोघीही फिदी फिदी हसू लागतात आणि कावेरीला किती त्रास होईल हा विचार करून खूप खुश होतात. तर इकडे कावेरीला खरंच खूप त्रास होत असतो, तिला जात्यावर दळण दळताच येत नाही. त्यात आजकालच्या काळात जेथे आपण अगदी काही सेकंदात, अगदी काही मिनिटात किलोभर गहू दळून टाकतो, तेथे आजकालच्या मुलींना जात्यावर दळण दळणं याची सवयही नाहीये आणि त्यांच्या हातात तेवढी ताकदही नाहीये. त्यामुळे कावेरीला सुद्धा हे काम करणं खूप जड जात असतं. तर यमुनाला प्रश्न पडतो की मी ही पेंडेंट कुठे ठेवू? तर पौर्णिमा तिला म्हणते, तुझ्या रूममध्ये नको ठेवू, जर दुसऱ्या कोणाला सापडलं ना तर पेंडेंट तू चोरलंय असा आरोप तुझ्यावर येईल, त्यापेक्षा तुझ्या हातातच ठेव. तेवढ्यात मा या दोघींना आवाज देते. त्यामुळे कावेरी आणि पौर्णिमाची चांगलीच भंबेरी उडते की आता हे पेंडेंट कसं लपवायचं, मलाही दिसायला नको. पौर्णिमा यमुनाला म्हणते, तुझ्या ड्रेसच्या पदरामध्ये ती गाठ मारून ठेव. पौर्णिमा हे पेंडेंट लगेच ड्रेसमध्ये गाठ मारून ठेवते. मला मात्र समजतं की या दोघींची भंबेरी उडालीये. मा विचारते, काय चाललंय दोघींचं? तर पौर्णिमा सांगते, काही नाही वहिनी, तुम्हाला काही काम आहे का? मा सांगते, हो मला वाती वळून दे, चल लवकर. पौर्णिमा ही माच्या मागे मागे जाते. तर यमुनाला मात्र हुश वाचले आज असं वाटत असतं, पण कावेरीला त्रास होणार त्यामुळे ती चांगलीच खुश असते. तर विद्या आणि निशा हे दोघेही यशला जाब विचारतात की तू कावेरी वहिनीवर का आरोप लावलास? तर यश सांगतो, मी स्वतः त्यांना बोलताना ऐकलंय, ते एका ज्वेलरला म्हणत होत्या की मला दागिना विकायचा आहे. विद्या म्हणते, भाऊजी लहान तोंडी मोठा घास, पण शहानिशा न करता तुम्ही असे आरोप नाही करू शकत, तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? तर यश म्हणतो, आहे माझ्याकडे एक पुरावा, माझ्याकडे त्या ज्वेलरचा नंबर आहे ज्या ज्वेलरला कावेरीने कॉल केला होता. आणि तो लगेचच या ज्वेलरला कॉल करतो आणि विचारतो, तुम्हाला कावेरी नावाच्या एका बाईचा कॉल आला होता का, जिला तुम्हाला एक सोन्याचा दागिना विकायचा होता? तर हा ज्वेलर सांगतो, हो आला होता ना, पण त्या नाही आल्या, त्यांनी मला फोटो पाठवला होता.
तुम्ही त्यांचे कोण? यश सांगतो, मी त्यांचा नातेवाईक आहे, मला खूप अर्जंट आहे, तो फोटो तुम्ही मला पाठवा. हा ज्वेलर हो म्हणतो. हा ज्वेलर यशला हा फोटो पाठवतो, तर तो एका वेगळ्या सोन्याच्या दागिन्याचा असतो, माच्या पेंडेंटचा नसतो. तेव्हा यशच्या लक्षात येतं की त्याने खूप मोठी चूक केली आहे, कावेरीवर चुकीचा आरोप लावलाय. कावेरी माचं सोन्याचं डायमंडचं पेंडेंट नव्हती विकायला जाणार आणि तो ही गोष्ट निशा आणि विद्याला सांगतो. त्यामुळे त्यांना सुद्धा वाईट वाटतं. यशला समजतं की आपण कावेरीवर खोटा आरोप लावलाय, चुकीचा आरोप लावलाय आणि तो खूप दुःखी होतो. इकडे कावेरी बिचारी उपाशी तापाशी तहानलेली जात्यावर दळण दळतच असते. तेव्हा यश हा परीला सांगतो की त्या कावेरी काकूला हा पाण्याचा ग्लास देऊ नये, त्यांना तहान लागली असेल. परी विचारते, तू नाही का देऊ शकत, मला का सांगतोय? तर यश सांगतो, माझी आणि तिची कट्टी झालीये, तूच देऊ नये, तिला सांगू नको. परी कावेरीकडे जाते आणि तिला पाणी प्यायला देते. कावेरीला खूप बरं वाटतं, यशलाही बरं वाटतं. तर इकडे पौर्णिमा आणि यमुना या दोघी मस्त आराम करत असतात. विद्याला ऑर्डर सोडतात की विद्या चहा आण. विद्या त्यांच्यासाठी चहा आणते, पण धांदरटपणामुळे चक्क यमुनाच्या ड्रेसवरच चहा सांडून देते. यमुनाला पोळतं आणि यमुना ही जोरजोरात ओरडू लागते, अक्कल नाही का तुला, धांदरट कुठली, नीट चहा सुद्धा देता येत नाही का? विद्या चांगलीच घाबरते. मा येऊन विचारते काय झालं, तर यमुना सांगते तिने माझ्या ड्रेसवर चहा सांडला, पोळलं मला. मा म्हणते जाऊन ड्रेस चेंज करू नये आणि विद्याला सगळी साफसफाई करायला सांगते आणि यमुना ही तिच्या खोलीमध्ये निघून जाते. तर इकडे कावेरी ही जात्यावर दळण दळत असते. तिच्या हाताला खूप त्रास होतो. तेव्हा तिला आठवतं की जेव्हा तिचे बाबा मुकुंद या जगात होते तेव्हा ते कावेरीला काहीच करू देत नव्हते, स्वतः स्वयंपाक करायचे. कावेरीला थोडं जरी लागलं तरीसुद्धा त्यांना स्वतःला किती त्रास व्हायचा आणि आज त्याच कावेरीच्या हाताला इतक्या जखमा झालेल्या असतात. जात्यावर दळण दळता दळता तिच्या हाताची सालं निघालेली असतात, परंतु आज तिच्यासाठी कुणी करणारं, तिच्या हाताला मलम लावणारं, तिची काळजी करणारं या जगात कुणीही नाहीये. तिचे बाबा मुकुंद या जगात नाहीये. त्यामुळे कावेरी ही ढसाढसा रडू लागते. तिला बाबांची खूप आठवण येते, पण बाबा या जगात नसतात. तर इकडे यमुना ही ड्रेस चेंज करते आणि तिच्या खोलीबाहेर निघते. तर निशा ही धुण्यासाठी तिचे कपडे घेऊन जाते, ज्या ड्रेसमध्येच माचं डायमंडचं पेंडेंट सुद्धा लपून ठेवलेलं असतं. त्यानंतर निशा ही यशच्या रूममध्ये येऊ लागते. तर इकडे कावेरी ही जात्यावर दळण दळतच असते, तिला त्रास होतच असतो. तेवढ्यात मा आणि पौर्णिमा तेथे येतात. पौर्णिमा चिडून म्हणते, पाहिलं का वहिनी, अजून अर्ध पोतं सुद्धा दळून झालेलं नाहीये, आपल्याला काय उद्या पोळ्या खायच्यात का? संध्याकाळी पीठ कसं मिळणार आपल्याला? मी तर म्हणते तिला पुन्हा एक संधी द्या. अगं कावेरी, माफी मागून टाक, फक्त दोन वाक्य बोलायचीत की माझी चूक झाली, मला माफ करा. तर कावेरी म्हणते, चोवीस तास काय अठ्ठेचाळीस तास मी हे पीठ दळायला तयार आहे, परंतु खोटा आरोप मान्य करणार नाही.
मा हसू लागते आणि म्हणते, ठीक आहे तुझी इच्छा, पण हे काम केल्याशिवाय रूमच्या बाहेर निघायचं नाही. कावेरीचा नाईलाज होतो. ईशा ही यशच्या रूममध्ये येते आणि यशला कपडे धुवायला मागते. यश तिला कपडे देतो. हे सगळे कपडे खाली पडतात आणि हे कपडे उचलत असताना चक्क यशला माचं डायमंड पेंडंट सापडतं. त्यामुळे त्याला मोठा धक्काच बसतो. यश विचारतो, हे पेंडंट येथे कोठून आलं? निशालाही याचं उत्तर माहीत नसतं. तर इकडे कावेरी ही तिचं काम करत असते. पौर्णिमा तिला टोमणे देत असते आणि माने मात्र एकदम डोळ्यावर पट्टी बांधलेली असते की काही झालं तरी कावेरी दोषी आहे आणि तिला शिक्षा झालीच पाहिजे. यश विचार करतो, हे पेंडंट माझ्या रूममध्ये कोठून आलं? निशा म्हणते, कदाचित तुझ्या कपड्यामुळे आता पडलंय. यशला मोठा धक्काच बसतो. मी खूप मोठी चूक केलीये, माझ्यामुळे कावेरीला शिक्षा झालीये याचं दुःख त्याला वाटतं आणि तो कावेरीला मदत करायचं ठरवतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यश हा चक्क कावेरीबरोबर मिळून जात्यावर दळण दळणार. त्याच वेळेस मा तेथे येईल आणि यशला जाब विचारेल की तू हे काय करतोय. मग आता यश स्वतःची चूक मान्य करणार का, माला सत्य सांगणार का आणि मग मा ही कावेरीची माफी मागणार का की मी उगाच तुला शिक्षा केली आणि ती यशला शिक्षा देणार का? तर दुसरीकडे कावेरी जेव्हा झोपलेली असेल तेव्हा तिला चक्क मंदार दिसणार, जो चाकूने तिचा जीव घेण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच वेळेस तेथे यश येईल. मग मंदार खरोखर आलाय की हे कावेरीचं स्वप्न आहे आणि यश हा जेव्हा मंदारबद्दल कावेरीला विचारेल तेव्हा कावेरी काय उत्तर देणार हे सगळं पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा इंटरेस्टेड आहात ना या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.